नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत अंडा भुर्जी. त्यासाठी मी घेतलेली आहे पाच अंडी, मिरची, कोथिंबीर, कांदे, मीठ, जिरे, मोहरी, धनेपावडर. सर्वात आधी आपण घेतलेले पाचही अंडी एका भांड्यामध्ये फोडून घेऊ. नंतर ते चमच्याने चांगले फेटून घेऊ. अंडींमध्ये प्रथिनांचे प्रमाण म्हणजेच प्रोटीन भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे अंडी रोज खाल्ली पाहिजेत. अंड्यांचे सेवन केल्यानंतर आपले पोट बराच वेळ भरलेले राहते, त्यामुळे भूक लागत नाही. सर्व अंडी फोडून झाल्यावर चांगले एकजीव करून घेऊ, म्हणजेच अंडी चांगले फेटून घेऊ. नंतर एका पॅनमध्ये तेल गरम झाल्यावर त्यात जिरे, मोहरी व मिरची टाकून फोडणी करून घ्यावी.
मिरची, कांदे.
नंतर त्यात कांदे टाकून चांगले लालसर होईल तोपर्यंत परतत राहावे.
आता आपले कांदे पूर्ण लाल झालेले आहेत. त्यात आपण आता हळद, धनेपावडर व थोडा मसाला टाकून परत एकदा परतून घेऊ. सर्व मिश्रण एकजीव झाल्यावर त्यात फेटलेले अंडे टाकून चांगले परतून घ्यावे व वरून चवीनुसार मीठ टाकावे. भुर्जी पूर्ण शिजून झाल्यावर त्यात कोथिंबीर टाकावी व परत एक वाफ येऊ द्यावी. आपली भुर्जी आता पूर्ण तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत तयार होणारी ही अंडा भुर्जी पोळीसोबत, पावासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही आपण सहज खाऊ शकतो.
माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.